मुलांच्या शिक्षणाचा पाया अगदी सुरुवातीपासूनच पक्का करा. त्यासाठी प्रवेश घ्या चिपळूणच्या सरस्वती शिशु मंदिरात.
3 ते 4 वर्षांच्या बालकांसाठी अरुण गट, 4 ते 5 वर्षांसाठी उदय गट आणि 5 ते 6 वर्षांच्या बालकांसाठी इथं आहे प्रभात गट.
मुलं हसत खेळत आणि आनंदी वातावरणात इथे खूप काही शिकतात. प्रत्येक बालकाकडे वैयक्तिक लक्ष, खेळणं बागडणं, सहली, शिबिरं, कृतिरूप शिक्षणावर भर, पालकांशी संवाद आणि संस्कारक्षम वातावरणातील उत्कृष्ट शिक्षण म्हणजे चिपळूणचं सरस्वती शिशुमंदिर.
आपला प्रवेश आजच निश्चित करा.
विद्या भारती संचलित सरस्वती शिशुमंदिर, DBJ college समोर, chiplun. संपर्क 750 7451649, 9527406437.